या निवडणुकीत शिवसेनेला अचानकपणे एकाकी पाडण्यात आल्यामुळं सर्वसाधारणपणे मतदार यांनी या ठिकाणी एक वेगळा विचार करून शिवसेनेला हाती घेत धरलेला आहे तालुका स्वर्गीयबाई गणपतरावजी आणि पासष्ट वर्ष आणि चाळीस वर्ष का वैचारिक पातळीवर मतदार आमचा सांभाळलेला आहे आणि आमच्या कुठल्याच पक्षातल्या मतदारांना ही अशा पद्धतीची अचानकपणे वे उभाटा शेका पक्ष हे ते असे सगळे पक्ष एकत्र येणं आवडलं नाही हे यावरून दिसून येते दुसरा महत्वाचा मुद्दा की थोडस शिवसेनेला सगळीकडे विश्वासात घेऊन निवडणुका झाल्या असत्या तर चांगलं झालं असतं या ठिकाणी आता शिवसेना विजयी झाली मंगळवेला बे वेड्याला शिवसेनेनं पाठिंबा दिलेले आमचे अवताडे वहिनी विजयी झाल्या तिकडे शिवसेनेनं पाठिंबा दिलेल्या प्रणिती ताई ताई ह्या आघाडीवर आहेत तर थोडं शिवसेनेच्या बाजूने या भागात लोकांनी कल दिला असं म्हटलं तर वावगं ठरणार भाजपनं शिवसेनेला विश्वास घेतला असत तर निश्चितपणाने वेगळे निकाल आणि वेगळे उमेदवारही ठरले असते त्यात अडचण काही नव्हती विजयी होणारे आणि जनतेला अपेक्षित नगराध्यक्ष निवडाय पाहिजे होते तसं होताना काय दिसून येत नाही मनापासून प्रेम आहे आणि त्याने येऊन इथं मी संकटात असताना माझा प्रचाराचा नारळ फोडला त्यामुळेच आम्ही पहिल्या दिवसापासून निवडणुकीत आघाडी घेतली साहेबांचं असलेलं सांगोला तालुक्याचं प्रेम आम्ही कधीही वाया जाऊ देणार नाही निश्चितपणानं साहेबांच्या आमच्याकडून असलेल्या सर्व अपेक्षा आम्ही पूर्ण करू